नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण सुंदर अशी lacework design पाहणार आहोत. lace लावून खूप सुंदर अशी डिझाईन ही दिसते. त्याच्यासाठी मी इथे ब्लाऊजचा पाठीमागचा भाग तयार करून घेतलेला आहे, टक्स मारून घेतलेले आहेत आणि हा पहिला लेअर मी लेसचा लावत आहे. पंचकोनी गळा तयार केलेला आहे आणि त्याच्यावर त्रिकोणी lace लावणार आहे. हे पहा, हा असा मी गळा तयार केलेला आहे. एक लेअर मी लावलेला आहे. आता दुसऱ्या लेअरसाठी मी मार्किंग करून घेते. इथे 0.75 इंचावर मार्किंग करून घेणार आहे. पूर्ण असं गळ्याभोवती मार्किंग करून घेते मी पाऊण पाऊण इंचावर. सगळीकडे सेम असं अंतरावर मार्किंग करून घ्यायचं आणि लाईन ओढून घ्यायची स्केलच्या साह्याने. आणि ही खालती जी लाईन आहे ती अशी क्रॉस आली पाहिजे मधोमध बरोबर. हे पहा, याच्यावर आपण lace लावणार आहोत. मध्य बरोबर आल्या पाहिजे त्याचा. इथे हा दिसतोय तसा क्रॉस असा आला पाहिजे. आता तीच lace मी इथेही लावणार आहे. मार्किंग केलेलं आहे, आपण लाईन ओढलेली आहे त्याच्यावर ही lace लावणार आहे. कॉर्नरला व्यवस्थित दाब उचलून परत ठेवून कॉर्नर व्यवस्थित घ्यायचं आणि जो मध्य आहे तिथेही व्यवस्थित लावून घ्यायची. हे आता जिथपर्यंत लाईन ओढलेली आहे तिथपर्यंत lace लावलेली आहे. आता मी तिसरा लेअर लावणार आहे, तोही तिथून पुढे 0.75 इंचावर मार्किंग करून घेते. असं पूर्ण जिथपर्यंत आपण अगोदरची lace लावलेली आहे त्याच्या थोडंसं पुढपर्यंत मार्किंग करून घेणार आहे. 1 इंच, 1 ते 2 इंच तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढं पुढे मार्किंग करून घ्यायची आहे सेम अंतरावर. आणि जशी आपण अगोदर लावली तशीच ही lace लावून घ्यायची त्याच्या पुढपर्यंत 1 इंचापर्यंत, म्हणजे ते दिसायला छान दिसते. डबल शिलाई मारून फिक्स करून घ्यायची. हे पहा, हे आता मी लावून घेतलेले आहे. एक साईड झालेले आहे. याच प्रकारे आपण आता दुसऱ्या साईडलाही लावणार आहोत. मार्किंग जे केलेलं आहे त्याच्यावरच अशी लावून घ्यायची व्यवस्थित. मधोमध याचा बरोबर आला पाहिजे, मध्ये क्रॉस दिसली पाहिजे आणि अंतर सेम आलं पाहिजे. आता हे परत तिसरा राऊंड मी त्याच प्रकारे लावून घेणार आहे.
त्याच्या थोडंसं पुढे 1 ते 1.5 इंच असं पुढपर्यंत लावून घेणार आहे. डबल शिलाई मारून फिक्स करणार आहे. कॉर्नर आणि मधला भाग तेवढा चेक करायचा व्यवस्थित येतोय का नाही. हे पहा, आता तिन्ही लेअर आपले झालेले आहेत. मध्येही आपले चौकोन व्यवस्थित दिसत आहेत, छान झालेले आहेत. आता मी इथे बटन घेतलेले आहेत, छोटे आहेत बटन हे, आणि ते बटन मी प्रत्येक ह्या चौकोनावर लावणार आहे. म्हणजे मध्ये 3 आणि हे साईडला जे कॉर्नर आलेले आहेत ते 3 असे व्यवस्थित बटणं लावून घेते हाताने. खूप सुंदर दिसतात ही बटणं. आणि ही ब्लाऊजचा जसा lace लावलेली आहे बॉर्डरच्या कलरची, त्याच्यामुळे ती खूप सुंदर दिसते. नक्की ट्राय करून पहा. हा आता पुढचा भाग आहे, पूर्ण blouse शिवून झालेला आहे. हा मागचा भाग आहे. सुंदर अशी lace लावलेली आहे, इथे लटकनही केलेले आहेत. पूर्ण blouse झालेला आहे. ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल आणि डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.